सुगंधा, अय सुगंधा, अयो.
काय झालं भाऊ?
काय नाही श्याम.
काय शामराव?
आवरलं का?
हा आवरलं.
ए, बघितलं का आज लईच खुशी स्थिती.
हा, नादच करू नको भो, काय दिसतोय पाखरू. आ?
खरंच तुला सांगतो माझी सुगंधा, कापसावानी गाल तुझे मऊ
ओ, माझ्याची ना मग
आ!
मऊ.
तुम्हाला काय अक्कल आहे का हो?
काय
ए
माझे गाल कशाला धरत होते?
मऊ मऊ म्हणला ना तू त्याच्या
अरे मग मी माझ्या गालाला करीत होतो ना, गाणं तिच्यासाठी म्हणत होतो. तुला काही अक्कल आहे का? तिच्या गालाला हात लावायचा अधिकार फक्त तुला सांगतो मी ती तिच्या नवऱ्याचा आहे.
कुणाचा? मग असं म्हण ना.
तेच म्हटलं आता काय म्हणता, माझ्या नवऱ्याचाच आहे मग तो अधिकार.
नवऱ्याचाच म्हणणार होतो मी. हा हा ए पण खरं सांग ना, लईच भारी दिसू राहील तो आज एकदम मस्त.
अय्यो खरंच आहे.
हा
हा
मग मी नाही सांगणार, पण मी का बरं भारी दिसते.
हे सांग ना, सांग ना सुगंध.
ए जायला मला माहितीये ना.
का?
तुला सांगतो यो श्याम्या, तिला सफरचंद म्हणू नको, तिला डाळिंब म्हणू नको, तिला मोसंबी म्हणू नको, असा जाऊन मळ्यातून ताजे ताजे फळं आणून देतो. त्या फळामुळे ग्लो आला यो, मला माहितीये ना.
हम्म, तसं काय फुकट आणून देता, पैसे घेऊन जाता, ते पण सडलेत पळ, त्याच्यामुळे नाही आला तो.
हा ग,
तुम्हाला माहिती का, मी एक मस्त आहे ना फेस क्रीम म्हणजे प्रोडक्ट वापरते एक, इतकं छान आहे तुम्हाला काय सांगू. ते जर लावलं ना दहा पंधरा दिवसामध्ये असा ग्लो येतो चेहऱ्यावर, काय विचारायचं कामच नाही.
होय,
हो ग्लो नसतं ते, ग्लो असतो, ग्लो म्हणजे
लय भारी ब्लो येतो होय.
ग्लो उजळतो उजळतो.
चेहरा असा गोरा गोरा करतो, उजळतो. हा
तुला काय कामाचं म्हणा,
मला म्हणजे काही नको बोलत जाऊ श्याम्या.
अहो तुम्हाला सांगू का, तुम्ही एवढे काळे आहेत ना, तुम्ही जरी वापरलं ना तुम्ही पण काय दिसाल माहिती का, माझ्या बरोबरीने डायरेक्ट.
म्हणजे माणसाला बी चालत व्हायचे.
शामराव सुद्धा माग.
हा ना.
काय सांगती?
हा इतकं भारी होते.
होय, काय हाय काय पण ती नेमकं?
हा
हा
मी घेऊन येते म्हणून थांब तुम्हाला दाखवते.
होय, बर बर बर.
हा
तुझं काम झालं मग झाल्या, तू तर माझ्यापेक्षा गोरा होशील आता.
हा, माझी बायको लय मला काळा काळा म्हणत अशी, आला कावळा काऊ, आला कावळा काऊ.
सर का मला बसू द्या.
बस बस बस.
हे बघा हे प्रोडक्ट येते, हे बघा ग्लॅमट्रिक्स असं नाव आहे त्याचं.
अयो
हा फेअरनेस क्रीम आहे हे, ती छोटी
हा
हा,
साईज आहे, ही त्यातलीच मोठी साईज भेटते. हा ही मोठी डब्बी, हे त्याचं फेस वॉश आहे ग्लॅमट्रिक्स नावाचं.
अच्छा,
सॉरी लोशन आहे, लोशन.
हे बघ
स्क्रीन लोशन आहे ते.
हा सनस्क्रीन लोशन. तुम्हाला काही डोकं आहे का हो? एवढं मागाची एवढी मोठी घेत असता का? तुम्हाला माहिती किती मागाचं प्रोडक्ट आहे ते?
किती?
हो ते जवळजवळ आठ नऊशे रुपयाचं आहे. तुम्ही काही कळतं का नाही तुम्हाला?
मी गोरा होईन ना आता.
गोरा होईल असं कधी पण लावलेलं चालतं का? घामा घामा घाम आहे तोंडावर आणि त्याच्यावरती क्रीम लावली, चेहरा धुवून लावायचं असतं तेव्हा ती सनस्क्रीन आहे ना चांगली असते.
अरे येड्या गोळ्या, अरे आधी तोंड धुवायचं असतं स्वच्छ आणि मग ते लावायचं असतं.
हे श्याम्या, आधी सांगायचं ना मग, आता कशाने तोंड धुवायचं?
अरे हे काय, हे फेस वॉश आणि आधी धुवायचं.
हा होय.
अहो हे काय करताय तुम्ही? बाई काय शामराव हे
येड्या बिड्या केली तू.
काय झालं?
आता ती आधी क्रीम लावली, वरून लगेच फेसवॉश लावला, ये धुवून आता जाय.
त्या पैसे आम्ही माझ्या बायकोला दाखवीन मी किती गोरा झालोय म्हणून.
येडच आहे खरंच आहे. आता हे- आता हे नुसतं गो- म्हणजे गोऱ्याचाच काळा हो, काळ्याचाच गोरा होईन का काही याचे फायदे आहेत अजून?
लई येड. अहो भरपूर फायदे आहे त्याचे. हे ग्लॅमॅट्रिक्स क्रीम आहे ना, ही नाईटला लावायची रात्री झोपताना.
बर.
सकाळीपर्यंत तुमच्या चेहऱ्यावर आहे ना बऱ्याचशा सुरकुत्या अशा कमी झालेल्या दिसतील. आणि तेवढंच नाही तर तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल ते पण पूर्ण कमी होतील. काळवंडलेला चेहरा हा गोरा दिसायला लागेल. मुरुमाचे डाग असतात ते पण निघून जातात. आणि महत्वाचं म्हणजे पिंपल्स येतात आपल्या चेहऱ्यावर, धुळीमुळे डस्ट बसते, ते पण पिंपल चालले जातात. मग तुम्ही सांगा अजून काय पाहिजे तुम्हाला एवढ्या क्रीम मध्ये?
होय.
आणि हो, आणि घरगुती बनवलेली असते ही क्रीम,
म्हणजे काही दुष्परिणाम काहीच नाही याची.
काहीच नाही, काहीच साईड इफेक्ट नाही त्याला. तेव्हा त्याचं हे सनस्क्रीन आहे, सनस्क्रीन लोशन, हे त्याचं फेस वॉश, आणि ह्या क्रीम मधली ही
छोटी आहे आपली.
छोटी क्रीम आहे.
हा आई, ते सूर्यकाच्या डोळ्याच्या खाल्ले काळे, ही जमन ना मग.
अहो मग तिला घेऊन जा ना तुम्ही.
जाऊ का घेऊन मी?
अहो लगेच कुठे घेऊन चालले? अहो मी तुम्हाला स्क्रीनवर खाली नंबर जातोय ना, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी फ्री मध्ये भेटणार.
काय सांगते?
हो.
हे जे नंबर आहे याला फोन केला का लगेच?
हा लगेच.
मग पाहू दे ना मग.
अहो हे कुठे घेऊन जाता?
अगं फक्त बघू दे कशी आहे काय आहे.
अंधारा.
ग्लॅमट्रिक्स फेअरनेस क्रीम.
हा हो,
हा ही बघू.
हे फेस वॉश
हा neem and Brahmi disinfecting face wash. अरे वा.
आणि हे सनस्क्रीन लोशन, ते पण नॅचरल.
हम्म. हा नॅचरल सनस्क्रीन.
हा
होय, लोशन एस पी एफ फिफ्टीन आहे का हे?
हो
अरे भारीची, वासलाही भारी येतोय.
ग्लॅमट्रिक्स.
हा
हो खरंच वास छान येतो त्याचा.
हे, वास मी लावलंय म्हणून येतोय.
अय्यो हो चालू भाऊजी, तुम्ही येड आहेत का हो? तुम्ही आता ते सनस्क्रीन लावली होती आणि लगेच ते कशाला फेस वॉशने त्याला धुवून टाकलं सगळं.
का हो?
अहो तुम्ही उन्हात कामाला जातात ना, ते सनस्क्रीन लावून जायची आणि तिकडून जाऊन आले का ते फेस वॉशने चेहरा धुवायचा असतो, आणि रात्री झोपताना मग ती छोटी क्रीम लावायची.
हा हा फेअरनेस क्रीम.
कळालं का?
हा होय, गोर नाही झालो का आता?
असं तूप खाल्ल्या खाल्ल्या लगेच रूप येत असतं का ते सांगा मला.
मग हे काय दिन लावायला फेस क्रीम?
अहो जाओ तुम्ही, काय हो जाशान तुम्ही ती घरी घेऊन.
तू ये ना सगळं एकाच टायमाला लावून मोकळा होशील. अरे यार
एवढा मोला मागायचा मी मागवलेलं आहे ते एका फोनवर, ते चार चार वेळेस लगेच येईन का?
झाल्या गोरा दिसायला लागला बरं का थोडा थोडा
काय सांगतो,
हा ना.
थोडा थोडा. हा
घरी चल त्या टिटूला सांगतो आता गोरा आहे का नाही मी. <laughs>
अरे ते जाऊ दे, पण मला एक कळा ना, नुसतं एवढंच कारण नाही सुगंधाचं खुश असण्याचं, वेगळा काहीतरी कारण आहे. खरं सांग, खरं सांगा.
हा नाही, वेगळे काहीतरी कार, खरं सांग.
अहो आज माझी अॅनिव्हर्सरी.
काय
हा
होय आई, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला आणि तुझ्या नवऱ्याला.
thank you thank you
ए मग रमेश येणार आहे की नाही?
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
ए मग रमेश येणार आहे की नाही आज?
हा येणार आहे ना, संध्याकाळी येणार.
होय. ए, ए, आपण मस्त पार्टी करू आज मग.
हा पार्टी मग
हा रमेश येणार आहे म्हणे, मस्त जंगी पार्टी करू.
अ कसली पार्टी बिर्टी काय ते एवढ्या दिवसानंतर येतं, आम्ही दोघं जण बाहेर जाणार आहे.
ए ए, असं असतं कुठं?
होय मग
अरे आम्ही लग्नात तुया किती कष्ट घेतले असं मग मला
अहो कष्ट घेतले काय, लग्न आम्ही केलं आणि पार्टी तुम्हाला का बरं द्यायची रिकामा खर्च करून?
मग लग्नात
आंतरपाठ धरायला दोघंच होता आम्ही.
धोतार मग मग आम्ही धरलं होत.
निघा इथून दोघं जण, फुकटे नाही तर.
ए फुकटे बिकटे काही म्हणू नको तू.
हा.
हा आम्ही आनंद साजरा करायचा म्हणून.
नाही नाही, अॅनिव्हर्सरी आमची, लग्न आमचं झालं, मजा आम्हाला मारायची ते दिले सोडून आणि तुम्ही चालले का आम्हाला पार्टी द्या.
मग
जा, माझा नवरा संध्याकाळी येणार नाही, आम्ही दोघं जण जाणार आहे बाहेर, तुम्ही बिलकुल यायचं नाही घरी.
का
का म्हणजे काय, जाओ तुम्ही इथून.
जेव.
ए ही मोठ्या हाटला जाणार आहे जेवायला.
हा अपमान
हा आम्हाला सोडून जाते होय तू.
निघावा, जा जा पहिले
बघू चल.
जाऊ ना आपण.
जाओ तुम्ही, नवरा सोडून तुमच्यासोबत येऊन काय करू मी?
चल जाऊ दे, आले.
नको येऊ.
पाहिलं का अण्णा इथं बसलेत.
हा
अख्खं गाव शोधलं, घर शोधलं आणि अण्णा इथं.
जालिं जालिंदर श्याम सुंदर
हो
अयो
मला शोध येता काय रे पोराव,
मग काय बघा
निरोप होता म्हणून शोधतो तो.
लय मोठा निरोप.
काय हो?
तू सांग.
अरे असं नाही, आनंदाची गोष्ट आहे तर आनंदाने सांगायची, उगं भ्याव नको घालू त्यांना.
नाही नाही भ्याव कुठं घालतोय मी, आनंदाने सांगतोय.
हा ना,
हसून सांगू का मग?
आनंदाची गोष्ट हसनच.
तुम्ही दोघं आले आणि चांगली बातमी सांगितली असं होतंय का कधी? म्हणून मी म्हणलो काय म्हणतो भाऊ
नाही नाही आज चांगलीच आज.
नाही नाही चांगले चांगले चांगले.
काय
हा तुमच्या अहो तुमच्या लेकीच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तुम्हाला माहित नाही वय?
अं, मग
लेकीच्या लग्नाचा?
मग
हा
अरे मला कसं माहित नाही रे.
तुम्हाला कसं माहित नाही? आम्हाला काय माहिती?
अरे माझ्या दोन्ही पोरींचे वाढदिवस मला माहिती ना पोराव.
अहो ती नाही तुमची, हे आपली मानस कन्या
मानस कन्या सुगंधा.
अरे असं आहे काय, सुगंधाच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हा तिच्या लग्नाचा वाढदिवस आहे. ती म्हणली अण्णाला जेवायला घेऊन जायचंय, निरोप द्यायचा आहे.
हा
म्हणलं मग काय काळजी करते तू, मी लगेच निरोप देतो ना अण्णाला पाठवून बी देतो लगेच तुला शुभेच्छा द्यायला.
हा
बर मग आता सुगंधा का जाऊ, शुभेच्छा देऊ आणि
हा
आता हे तुमचं कर्तव्य आहे ना बाप या नात्याने.
आणि जेवण.
मग
अरे बापरे, अरे पोराव चांगली बातमी दिली. हा
हा मग
वाट वा
जातो मी सुगंधा क.
हा
वाट बघत ती
हा जातो ना भाऊ, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यावा लागतील. लग्नाचा वाढदिवस मानले वेळ आहे काय, लेक जावा येत.
हा या या हा या.
हा जाऊ का?
चला चल चल ना.
म्हातारे की
ए पोरी सुगंधा, सुगंधा अग ते म्हणतेत ना अॅनिव्हर्सरी हॅपी का काय, लग्नाच्या तुम्हाला लई शुभेच्छा, तुला रमेशला आनंदी राहा, लग्नाच्या शुभेच्छा भाऊ माझ्याकडून.
काय हो अण्णा? धन्यवाद अण्णा. पण अण्णा तुमच्या कसं काय लक्षात हो, तुम्हाला कसं काय माहिती आज माझी अॅनिव्हर्सरी आहे?
<laughs> सुगंधा तुला जी मोठी माझ्यासमोर झाली, अगं लग्न म्या जमावले, वधू पिता म्हणून एक बाजू सांभाळली म्या. रमेश येणार आहे काय आज?
हा आज संध्याकाळी येणार आहे.
अरे वा वा, बरं झालं. आता काय करा, तो आला ना मग कुठंतरी चांगल्या ठिकाणी जेवायला जाऊ. हा
अहो जाऊ, आम्ही जाणार होतो अण्णा, तुम्ही पण येणार आहे का?
हा मला काय झालं, मी येतो ना तुझ्याबरोबर जेवायला.
हो पण तुम्हाला कोण सांगितलं आम्ही जेवायला जाणार आहे असं?
काय झालं माहिती का, श्याम्यानी ज्याल्यानी मला सारं सांगितलं आणि हॉटेलला जेवायला जाते आणि पार्टी करायची म्हणलं, मी पण येतो, मी पण खाईन ना ते नाही का दुधापासून तयार करते बघ, काय म्हणतो त्याला, पनीर टिक्का चिकन पनीर, नाही पनीरचं काय काय असतं ना, पनीरच्या भाज्या, मी खाईन ना पनीर.
हा हो अण्णा आज रविवार आहे, आपण आज नॉनव्हेजच खाऊ ना.
हा अण्णा रविवार आहे आज, मस्त चिकन मटन खाऊ का रे झाले.
नको नको.
मला तंगडी लॉलीपॉप खायचंय भाऊ.
अरे
ओ चांगलं माझ्या नवऱ्याला सांगून तुमच्या पाठडामध्ये तंगडा घालायला लावते.
का
तुम्हाला दोघांना कोणी बोलवलं? तुम्ही नका येऊ.
<laughs> अरे असं कसं येऊ नको, मग अण्णा बी जाणार म्हणले, आम्ही दोघं
हो मग
ए बर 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 जाऊ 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 दे, नेतो तुम्हाला.
बी येतो ना.
ए ऐक पोरी, नेऊ त्यांना. किती खात्यान, दोन दोन चार चार रोट्या काय खात्यान ते खात्यान, नेऊ
हा.
हा
मग काय.
अहो दोन दोन चार चार रोट्या अण्णा. अहो हे दहा पंधरा रोट्याचं आणि पंचवीस तीस रोट्याचं फुकट एवढं झालं का?
अरे असं असं खाल्लेलं कुठे काढत असते का सुगंधा?
आताच काढायला लागलो खायच्या आधी बघितली का सुगंधा
हा हा अण्णा, पण मला माहित होत बरं का, अण्णा गेले का आपलं काम.
जा
जायचं.
जाऊ जाऊ दे, घेऊ तुम्हाला नेऊ जेवायला. हा जा, चला.
हा
चला येऊ का अण्णा, आम्ही आवरतो.
हा चला चला, मी पण जातो. चला पोरं,
आपल्याला केक आणायचा आहे ना
मग आपण येडा सरप्राईज होता ना ते, कशाला तो मधी सांगितलं.
मग. हा
अहो कशाला तुम्ही केक बेक घेऊन येता आणि तुम्ही दोघं जण संध्याकाळी जेवायला पण येऊ नका.
अगे असं नाही असं नाही, आम्ही केक आणणार.
जा जा जाऊ दे, येऊ दे, काय आहे, चल येऊ दे. हा
आम्ही येतो.
अण्णा तुम्ही थांबले, चहा बी घेतला असता.
नाही काय नको आता, मी पण जातो, येतो मी बी संध्याकाळी. येऊ दे त्यांना बी, कुठं बसते हे करीत.
बर बर बर.
झाल्या टेन्शनच घेऊ नको तू. डेप्युटी म्हणजे आपले देव माणूस आहे, देव माणूस
देव माणूस त्यांच्यासारखा माणूस नाही, सोन्यासारखा माणूस आहे तो, सोन्यासारखा.
खरंच आहे. हा डेप्युटी, ओ डेप्युटी म्हणजे गावात त्यांच्यासारखा माणूसच नाही आपल्या.
नाही आ, मग
आले आले
कमी एवढा सकाळ
ते ते कुणाच्या कामाला धपक्याच धावून पडत येत.
हा दर्शन घे, मग विषयच नाही काही.
काय भानगड, पाय लय आज सकाळ सकाळ आरडा चाललाय माझा.
हा
हो डेप्युटी, सकाळ कुठं राहिली, दुपारच्या अकरा वाजून गेलेत.
नाही नाही पाणी धरीत होते.
अकरा वाजले, मला जरा उठायला विचारायला. काय बोला, काय काय काम आहे मग?
काही नाही हो. हा आपल्या वार्डातल्या सुगंधाताई नाही का,
हा
हा
हा त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणलं जंगी साजरा करू आपल्या वार्डातले.
मग कधीच नाही म्हणू शकत नाही माणूस.
डेप्युटी काही नाही म्हणते का काय? मग हा तुम्ही फक्त पाचशे रुपये द्या, मोठा केक आणतो, त्याचं नाव टाकतो सुगंधा आणि रमेश.
हा
हा
अरे त्या दोघांचा ना लग्नाचा वाढदिवस आहे, त्याचा ना आमचा काय संबंध आहे? तुम्हाला साजरा करा, तुम्ही जाऊन करा ना. आणि सुगंधाच्या आम माझ्या वार्डातला नाही, सुगंधाचा लग्नाचा वाढदिवस आहे हे तुम्हाला म्हणायचंय फक्त.
हो कोण आपल्या वार्डातले आहेत ना त्या.
हम्म
असू द्या आपल्या वार्डातल्या, मी काम चांगलं करतोय, मला काय कोणाला हे करायची गरज नाही, लोकांना शुभेच्छा द्यायची वगैरे. काम चांगलं केलं ना वार्डामध्ये मतं भेटत आहेत माणसाची.
बरं एक काम बरं एक काम करा, तुमचा उपकार राहू द्या बाजूला होय.
काय
हा
हा आम्हाला पाचशे रुपये उसने द्या, कामात फेडून घ्या, काही विषय नाही, आम्ही आमचं
हा
मी मी सावकार नाही भाऊ, आणि लोकांच्या अॅनिव्हर्सरी करता मी पैसे देणार नाही, तुम्ही निघायचे.
करू.
काय
आता मला काय म्हणायचंय, तुमचं कामच करून द्यायचंय ना, विषय काय, तुमचे पैसे देऊन टाकू आम्ही.
मग
तुमचा काय भरोसा आहे माझं काम करून देताना म्हणून तुम्ही दरबारला मला असेच पैसे घेऊन जाता, दरबारला हे करता बनिता.
नाही नाही काम करीत नाही काय?
डेपुटी सांग
आ, बघा आयला हे झाले आता स्वराचे उलटे बाबा. कालच्याला राहिलेलं काम आपण ती ना नाली साफ नाही केली मग
करून दिले करून दिले.
करून दिली ना नाली करून दिली का तुम्ही?
हा मग
मग
अरे अर्ध्यात थोडंफार हे करून जातात, उगा आपला उकारला गेले. तुम्ही एक काम करा, तुम्हाला पैसे देतो मी, पण त्याचा तेवढं माही करून टाका आणि मला हे पाचशे रुपये परत आणून द्यायचे तुम्ही.
काय करू आता?
काय करायचं?
जाऊ दे, तू काय करायचं
नाही नाही जात जात तुम्ही म्हणले काय करायचं?
नाही नाही म्हणजे
राय राहिलेलं थोडं ते नालीतलं आहे ना ते काढून टाका थोडं.
चालतंय.
हा आणि पा तुम्हाला पाचशे रुपये मी उसने देतोय बरं का.
हा करून टाकू, एवढं काही नाही. उसने उसने हा
हा
हा उसने देतोय आणि
कामात फेडून घेऊ, काय अडचण
ए आपल्याला कोण आपल्याला कोणाचा उपकार नको भाऊ, आपण कामात
कामात फेडून घेणार मी बरं का. हा तुम्हाला लय लो
अजिबात नको.
फेडून टाकू.
आपण आहे ना आलतो मोठेपणा करायला, की डेप्युटी देव माणूस गावातल्या आपल्या प्रतिष्ठित सोन्यापेक्षा बी भारी, पण त्यांना नाही तर नाही, आपण आपलं टाकू ना काय
हा मग
मला मला मोठेपणा करायची गरज नाही, तुम्ही मोठेपणा करा तुमचा.
तरी आम्ही तसं होऊ देणार नाही, आम्ही खाली नाव टाकू.
बरं नका नको नको नको, मा नाव नको टाकू, हे उसने दिले तुम्हाला बरं का.
असू दे ना, अहो उसने असो तरी आम्ही नाव टाकू शुभेच्छुक,
हा हा चा चा चा.
स्वाभिमान आहे, शुभेच्छुक आहे.
हा डेप्युटी म्हणून. चल चल झाले चल.
हा
स्वाभिमान शुभेच्छुक. अरे मग याच्यावर टाळूवरचं लोणी खाणारे तुम्ही, लोकांचा वाढदिवस तसा साजरा करता होय काहीतरी. हम्म.
अय अय सुगंधा कुठं कुलूप लावलंय धडधडी एवढं मोठं दिसा ना का तुला?
सुगंधा काय कुठं गेली?
आईला गेली राव ही.
हा फशील
हम्म फशीला म्हणजे चांगलंच पाहिजे, पण आपण फसायचं नाही झाल्या.
मग
तुला सांगतो आपण आहे ना अण्णाकडे जाऊ, अण्णा शंभर टक्के माहिती असेल कोणत्या हॉटेलात जायचंय, आणि आपण अण्णा बरोबर जाऊ.
राईट. हा चल
चल. हे बघ अण्णा घरीच आहेत अजून. अण्णा
काय रे
हो तुम्ही आवरलं नाही का अजून?
हा
काय कुठं काय याचं आवरायचं काय, मला काय काय ना हो.
जायचं नाही का पार्टीला आपल्याला?
कोणाच्या?
कोणाच्या?
हाय का आपलं ठरलं नाही का सुगंधाच्या लग्नाचा वाढदिवस, संध्याकाळी जेवायला जायचंय,
अरे हा
हा
टंगडी याला चिकन.
बराबर आहे बराबर आहे. पण ऐका ना श्यामा आणि जालू, मी नंतर विचार केला बरं का की अरे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, ते नवरा बायको जुगम जोड्याने जाते आणि हॉटेलला हिंडते मौज मजा करते, आपण काय ला ते म्हणतात ना कबाब मी काय काय ला तिसरे जायचं तिथं.
हा?
हे असं आहे अण्णाचं पाहिलं का? म्हणजे अण्णांनी केला शेवटी लेकीचा विचार, हा मारला आपल्या तोंडाव.
हा
लेकीचा नाही श्यामा बघ ना, अरे त्या दोघांना नवरा बायकोचा वाढदिवस, त्यात आपलं काय काम आहे, त्यांना करू द्या एन्जॉय, जरा जाऊ द्या हिंडू द्या फिरू द्या. तो रमेश कावा तरी येतो ना दोन दिवस गावाकडं, त्यामुळं मी नाही तुम्ही पण जाऊ नका.
म्हणजे आम्ही मजा करून दिली नसतं असं म्हणायचं का? आम्ही आमचं जेवलो असतो साईडला.
चाल्या तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तुला काय वाटलं हा की आपण आपण जेवू शकत नाही, आपण खाऊ शकत नाही?
काय
हा तुला सांगतो, तुला क्वार्टर पाजतो आणि आपला हॉटेलवाला ओळखीचा आहे, तुला नॉनव्हेज खाऊ घालतो, टंगडी कबाब, तू तंदूर काही म्हण.
काय
हा अण्णांनी उपाशी ठेवला म्हणून काय झालं आपण?
हा चल.
चल
तुम्हाला पटलं ना नाही त्यांच्या दोघांना एन्जॉय करू द्या, तुम्ही नाही मी नाही, कोणी जाऊ नका तिकडं, तुम्ही तुमच्या जा दोघं हॉटेलला. पळा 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 पळा.
हा बघू अण्णा आम्ही आमचं. हा तुम्ही नका सांगू आम्हाला आता, आम्ही चाललो.
आई तर खायचं म्हणलं ना काहीतरी आयडिया काढी त्यातच राहूये.
मसाले
ए श्याम्या, बघ बाई आली पडून.
हे बघ हे बघ हे बघ. हा हा सुगंधा.
अरे सुगंधा, आम्ही लय खाल्ला असतं का श्याम्या आणि जाल्यानी एक एक राईस, एक एक ती तंगडी चिकनचा लॉलीपॉप
हम्म हम्म तू हा आणि ते आपलं ते लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
हा तू जेवढं खाल्लं असतं तेवढंच मी खाल्लं असतं ना.
मग
हा पण तुला पटलं का हे सांग मला, तू पटलं का तुला हे कामाला आम्ही गोड बोलायला आम्ही, हा आणि आम्हाला घेऊन जायचं म्हणली खुशाल एकटी निघून गेली.
मग तुला आतापर्यंत काय काय कमी नाही केलं आम्ही, सगळं दिलं ना आम्ही तुला.
हा मग
तू काही काम सांग, आम्ही ऐकलं तुझं.
आणि हिने आपल्या संग गद्दार केली.
मग गद्दारी करती.
काय
गद्दारी करती झालं तुमच्या दोघांचं.
मग?
तुम्हाला दोघांना लाजा वाटतं का? मला एक सांगा, अॅनिव्हर्सरी माझी, आम्ही दोघं नवरा बायको जाऊ ना, तुम्हाला कशाला घेऊन जाऊ?
कशाची?
आणि तुमच्या माहिती करता माझा नवरा आलाच नाही, त्यांना काहीतरी काम निघालं तिकडं. मी दुकानात गेली होती, माझं एक काम होतं म्हणून बाजारामध्ये.
होय.
हा
हा
हम्म, रमेश आलाच नाही होय.
हा
आलेच नाही ते, त्यांना काम होतं. आणि काय बडबड लावली हो केव्हा ट्याव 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 माकडावानी?
काय बडबड लावली? ए लय नको बोलू श्याम्या, पष्ट्या माझी अनुसरी करू आपण.
हा
लक्षात आहे का?
कधी येते रे तारीख?
हा घ्या, कधी येते म्हणे तारीख.
अरे तू येऊन गेले असं जाऊ दे, पण माझी आहे ना सुरेखाच्या माझी अॅनिव्हर्सरी माझ्या लक्षात ये.
आ!
त्या टायमाला तुला सांगतो, तुला घेऊन जाऊ आणि हिला असं टुक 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 माकड करू आपण.
चुप चुप माय
हा.
ओ टुकटुक माकडाच्या तोंडाचे, आता पिऊन आले ना तुम्ही, खरंच त्या माकडावानी दिसू लागले टुकटुकवाल्या.
बायको बी चुप चुप. कोण?
अहो तुम्ही दोघं पण कोण काय?
ए लय नको बोलू, नसलं नाही तर नको नेऊ लागली सांगायला आले जेवून.
अ तुम्हाला कळतं का मी काय सांगते? अण्णाला जरा विचारा, अण्णा पण मला तेच म्हणे तुम्ही दोघं जण जा, पण मी अण्णाला सांगितलं ते आलेच नाही, म्हणून बाजारात गेले होते, चार चार वेळेस तीच गोष्ट लावली, जा घरी. आणि परत आहे ना माझ्या घराच्या आजूबाजूला पण दिसायचं नाही आणि माझ्याकडे यायचं पण नाही तुम्ही.
म्हणजे रमेश येणार आहे का दोन चार दिवसांनी?
हा
हा ते बोलले मला का मी जेव्हा मला वेळ भेटेल ना दोन चार आठ दिवसांनी तेव्हा येईन, मग आपण दोघं जण जाऊ. मग मी त्यांना सांगितलं ते दोघं नाराज होतील म्हणे, मग तेव्हा घेऊन जाऊ म्हणे दोघांना.
हा, चालतंय ना, आपण कडे नाही म्हणलो, लगेच जाऊ.
चालतंय ना, चालतंय ना, चालतंय ना. हा चालतंय ना, तू दोन चार दिवसांनी अॅनिव्हर्सरी साजरी कर, तेव्हा आपण जाऊ.
हा
दोन चार दिवसांनी अॅनिव्हर्सरी आमच्या दोघांची, सगळ्या गावाची नाहीये, त्याच्यामुळे गाव जेवण तुमचं तुम्ही तुमच्या घरी करायचं, आमच्या मागा मागा नाही यायचं, निघा इथून
हम्म, चल जा, नकले बोल.
पागल.
ए happy anniversary Sugandha, happy anniversary.
जाऊ आपण, जाऊ. हा चार पाच दिवसांनी जाऊ.
हा तू काय बोलतो राव सुगंधाला बी.
हा.